नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. या युद्धाच्या धामधुमीमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये काही फटाके फुटत आहेत आणि त्याच्याकडे आपलं लक्षच जात नाहीये किंवा बातम्या पण त्याच्या फारशा समोर येत नाहीये. महाराष्ट्राच्या संबंधित एक फटाका जो सर्वोच्च न्यायालयामध्ये फुटला, तथाकथित हे सगळे जे महान आपले घंटा तज्ज्ञ आहेत त्यांचे शिरोमणी कपिल सिब्बल सर्वोच्च न्यायालयात उद्धव ठाकरेंच्या वतीनं गेलेले होते. विषय असा होता की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि धनुष्यबाण हे चिन्ह आमचं कसं आहे आणि ते आम्हाला कसं पाहिजे अशी ती याचिका होती. भाऊंनी फार त्याच्यावरती गंमतशीर व्हिडिओ केलेला आहे, जरूर तुम्ही बघा. त्याच्यातला फक्त दुसरा पैलू मी तुमच्यासमोर आणतो. नेहमीप्रमाणे अर्थातच घंटातज्ञ जे सगळे आहेत असीम उत्साहानं उल्हासित होऊन जे फडफड करतात असे जे सगळे घंटातज्ञ आहेत ते तोंडावर पडले हे काही वेगळं सांगायची गरज नाही. भाऊंनी जे शीर्षक दिलेलं आहे की कपिल सिब्बल यांचा संजय राऊत केला <laughs> सर्वोच्च न्यायालयाने, मुद्दा असा आहे की हे कशाच्या जोरावरती सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन असं म्हणतात की ते आम्हाला चिन्ह पाहिजे. हा पूर्णपणे निवडणूक आयोगाचा अधिकार आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने ह्यांना वाटण्याच्या अक्षता ह्यांच्या मागणीला तेव्हाच लागले की तुमच्याकडे एक नाव आहे ना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाचं नाव आहे, त्याचं मशाल चिन्ह आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही पक्षीय पातळीवरती फारशा लढल्या जात नाहीत, त्याच्यामुळे ह्याची काय अर्जन्सी नाही, बघूत आम्हाला जेव्हा ऐकायचं तेव्हा ऐकूत. आता ह्या याचिकेचं काहीच होऊ शकत नाही, बासनात गुंडाळली आणि न्यायालय सुट्टीवरती निघून गेलं. मुद्दा एवढाच नाहीये फक्त, हे ठीक आहे भाऊनी ते सांगितलं सुद्धा, त्याच्यावरती अजून काही खरे खरे तज्ज्ञ जे बोलतील. हे जे घंटा तज्ज्ञ आपले जे बोंबा मारत होते ना तेव्हापासूनची ती गोष्ट मी तुम्हाला फार एक स्पष्टपणे सांगतो. दोन हजार एकोणीसची निवडणूक भाजप सेना यांनी युती करून लढवलेली होती. ह्याच्यातला कायद्याचा भाग बाजूला ठेवा. नैतिकता अशी होती की जर तुम्हाला लोकांनी एकत्रित तुम्ही लढले म्हणून मत दिले असेल तर तुमच्यावरती हे लोकांचं बंधन आहे, ही नैतिकता आहे की तुम्ही एकत्र सरकार चालवा. तुम्ही ते चालवलं नाही, टांग मारली, उलटा पालट झाली, ते सगळं खरंय. तेव्हा हे काय बोंबा मारत होते? जनतेचा प्रतिनिधी म्हणून. म्हणजे जेव्हा ते महाविकास आघाडीची जी सगळी नौटंकी संपली आणि परत एकदा महायुतीचं सरकार आलं, जेव्हा ती केस न्यायालयात गेली तेव्हा आपल्याकडचे घंटातज्ञ जे न्यायालयात गेले होते सर्वोच्च न्यायालयात काय म्हणून गेले होते? आम्ही लोकांचे प्रतिनिधी आहोत म्हणून. आता मग लोकांचे प्रतिनिधी असं तर लोकांनी भाजप सेनेला निवडून दिलेलं होतं ना. ह्यांचा भंकसपणा कसा आहे बघा. आता सुद्धा जेव्हा हे न्यायालयामध्ये जाऊन उद्धव ठाकरेंच्या पैशाचा खुर्दा करून टाकायला, उधळून टाकायला लागले, बरे त्या कपिल सिब्बलची भरती व्हायला लागली त्या निमित्तानं.
हा मुद्दा काय आहे? बरं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या नावानं हे सगळे घंटातज्ञ आम्ही लोकांचे प्रतिनिधी, लोकांचे प्रतिनिधी, लोकांचे प्रतिनिधी असं म्हणते, अरे मग त्या लोकांनी दोन हजार चौ चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये स्पष्टपणे महायुती म्हणून जे निवडणूक पूर्व युती करून लढले, लक्षात घ्या, म्हणजे भारतीय जनता पक्ष, शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे ज्याचे नेते आहेत, आणि राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असंच नाव आहे त्या पक्षाचं, घड्याळ चिन्ह अजित पवार नेते आहेत, हे तिघं एकत्र लढले, त्यांना लोकांनी दोन तृतीयांश इतकं प्रचंड बहुमत मिळवून दिलं. आता शिल्लक काय राहिलं मला सांगा ना तुम्ही. शिक्कामोर्तब झालं ना न्यायालयामध्ये, तुम्हाला तेव्हाच फटका बसला होता, तुम्हाला चिन्हही भेटलं नाही, पक्षाचं नावही भेटलं नाही. बरं, तरीही दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला जनतेने चांगल्या मताने निवडून दिलेलं होतं. आता अपेक्षा अशी होती की तुम्ही ते सगळं जनतेच्याच ह्याचा न्यायाचा ह्याचा कदर हे ठेवून विधानसभेची निवडणूक जे एकमुखानं लढली असती तेव्हा सर चंद्रहार पाटलासारखं जे झालं तसं इथं नंतर जे बंडखोरी झाली आतून आणि बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी झाल्या, तुम्ही लोकांच्या समोर काय म्हणून गेलेला होता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये? महाविकास आघाडी म्हणून गेले होते, लोकांनी नाकारलं, आणि महायुती म्हणून जे गेले होते त्यांना लोकांनी स्वीकारलं. एवढं केल्याच्या नंतर सुद्धा अजून तुमची सगळ्या शंका संपायला तयार नाहीत. अजून एक मी तुम्हाला गोष्ट सांगतो, दोन हजार चौदाची महाराष्ट्रातली निवडणूक चारही पक्षांनी, विधानसभेचं बोलतोय, चारही पक्षांनी स्वतंत्र लढली होती. आता निवडणूक लढल्याच्या नंतर, निकाल लागल्याच्या नंतर शिवसेनेने भाजप बरोबर जायचं नाही असं ठरवलं. एकशे बावीस आमदारांच्या पाठिंब्यावरचं अल्पमताचं सरकार देवेंद्र फडणवीस यांनी स्थापन केलं. शरद पवारांनी न मागताही बाहेरून पाठिंबा दिला, बाकीचे कोणी टीका किती करा, पण हे सगळं करण्यासाठी हे चारही पक्ष स्वतंत्र होते, कारण की स्वतंत्र लढले होते. भाजप, सेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी चारही पक्ष दोन हजार चौदाला स्वतंत्रपणे लढले होते. लोकांनी त्यांना स्वतंत्रपणे मतं दिली, त्याच्यामुळे कोण कोणाच्या बरोबर जावं त्यांचा निर्णय. पण दोन हजार एकोणीस मध्ये तसं झालेलं नव्हतं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र लढलेले होते, त्याच्यानंतर भाजप शिवसेना एकत्र लढली होती. एकत्र लढल्याच्या नंतर त्यांना मिळालेली मतं आहेत. दोन हजार नऊची विधानसभेची निवडणूक काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र लढले होते, भाजप सेना एकत्र लढली होती. मग त्या काळामध्ये राष्ट्रवादी तिच्यातून फुटून बाहेर पडून जर त्यांनी भाजप सेनेला पाठिंबा देऊन स्वतःचा मुख्यमंत्री वगैरे केला असता तर असं म्हणता आलं असतं की ही गद्दारी आहे म्हणून, हे अनैतिक आहे म्हणून. दोन हजार चारला सुद्धा भाजप सेना एकत्र लढली होती आणि काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र लढली होती. काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र लढलेली असताना, निवडणूक पूर्व युती झालेली असताना त्यांना लोकांनी बहुमत दिलेलं आहे, त्यांना लोकांनी सत्ता स्थापनेचा आदेश दिला आणि त्यांनी सत्ता स्थापन केलेली आहे.
मग ह्याच्यामध्ये अडचण कुठे आहे? किंवा अगदी दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवची निवडणूक सुद्धा शरद पवारांनी काँग्रेस बरोबर लढली नव्हती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला, स्वतंत्रपणे लढली, त्यांची जे काही निवडून आले ते आमदार आले, मग त्यांनी पाठिंबा काँग्रेसला दिला. आताही सुद्धा लोकांनी तुम्हाला एकत्रसाठी म्हणून काही दिलेलं नव्हतं, जनादेश दिलेला नव्हता, इंडिपेंडंट स्वतंत्रपणे दिला होता, त्याचा तुम्ही वापर तुमच्या तुमच्या पद्धतीनं करू शकता, त्यामुळे त्याच्यावर टीका करता येत नाही. दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवला स्थापन झालेलं सरकार, महाराष्ट्रातलंच सांगतो, दोन हजार चारला स्थापन झालेलं सरकार, दोन हजार नऊला स्थापन झालेलं सरकार किंवा दोन हजार चौदाला सुद्धा स्थापन झालेलं सरकार, ह्या चारही सरकारांच्या संदर्भामध्ये कुठलाही आक्षेप नैतिकदृष्ट्या किंवा जनादेशाच्या दृष्टीनं घेता येत नाही. पण दोन हजार एकोणीसला जे महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं त्याच्या बाबतीत घेता येतो, कारण की जनादेश पायदळी तुडवून ते सरकार स्थापन झालेलं होतं. अडचण इथे आहे. आणि हे जे तथाकथित घंटातज्ञ बदमाश आहेत ते ही जी चोरी झालेली त्या चोरीच्या समर्थनार्थ पुढे आलेत, हा आक्षेपाचा मुद्दा आहे. अजून एक मुद्दा मी तुम्हाला परत सांगतो. वारंवार ही अशी बोंबा मारतात, पक्षाचा जो अध्यक्ष आहे त्याचं सगळं पक्षावरती नियंत्रण आहे, हे बरोबर आहे. पण ज्याला संसदीय पक्ष म्हणतात ती गोष्ट वेगळी आहे, हे वारंवार स्पष्ट झालेलं आहे. जसं निवडणूक आयोगाकडे काही अधिकार आहेत त्याच पद्धतीने त्या प्रत्यक्ष संसदेचं जे सभागृह, विधिमंडळाचं सभागृह, त्याचा सभापती याच्याकडे काही अधिकार आहेत वेगळे, त्याच्यावरती कोणालाही त्या त्याच्या विरोधामध्ये जाता येत नाही, सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा. हे ज्या घंटा तज्ञाचं जे काही संविधान ह्यांनी कोळून प्यालेलं आहे ते नेमकं काय पिलेलं आहे तेच जाणे. आपल्याकडे काही काही गोष्टींना जे स्वतंत्र असे अधिकार दिलेले त्याच्यामध्ये दुसऱ्याला जाता येत नाही, अतिक्रमण करता येत नाही. अगदी सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा संविधानाने मंजूर केलेल्या एखाद्याच्यावरती अशा पद्धतीची टिप्पणी करणं किंवा मतं व्यक्त करणं वगैरे हे सगळं चूक मानल्या गेलेलं आहे, अनैतिक मानल्या गेलेलं आहे, त्याचा अधिकारच नाहीये. ह्यात सुद्धा आत्ता शिवसेनाचे म्हणजे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामधला जो वाद झाला होता पक्षचिन्हाच्या बाबतीमध्ये, तेव्हाही निवडणूक आयोगाच्या वकिलाने सर्वोच्च न्यायालयात हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की हा पूर्णपणे आमचा अधिकार आहे, तुम्ही याच्यामध्ये अतिक्रमण करू नका म्हणून. आत्ताची गोष्ट ही, आणि हे काहीच लक्षात न घेता, बरं तेहीपेक्षा <laughs> भाऊंनी म्हणलेलं ते फार गंमतशीर. सर्वोच्च न्यायालयामध्ये जी होईल ती होईल ती गोष्ट वेगळी. बातम्या काय चालू आहेत, कपिल सिब्बलनी कसं हे केलं, कसा ट्विस्ट दिला आणि काय केलं काय नाही, अशा बातम्या इकडे चालवल्या तुम्ही. एकनाथ शिंदेंना कशी नाचक्की झाली, एकनाथ शिंदेचं कसं नाक कापल्या गेलं. अरे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदी बसले मला वाटतं वीस जून दोन हजार बावीसची गोष्ट.
तीन वर्ष पूर्ण होत आहेत त्याला आता ह्या जूनमध्ये. अजूनही ह्यांना एकनाथ शिंदेचा पराभव दिसतो आहे. वर्ल्ड बेस्ट सीएम जे तेव्हा घरी बसून असायचे, आता तर लंडनलाच बसून आहेत. <laughs> म्हणजे त्या काळी निदान एवढं तरी समाधान होतं की महाराष्ट्रातच होते, Mumbai मध्येच होते आणि मातोश्रीवर बसून होते. आता तर मला असं दिसतं आहे की त्यांनी नवीन फॉर्म्युला अडॉप्ट केलेला आहे. त्यांना महाराष्ट्रातलं आणि Mumbai महानगरपालिकेचं राजकारण लंडनला बसून चालवायचं आहे. भारतावरती हल्ला झालेला, इतके मोठ्या उलथापालथी होत आहेत आणि हे वर्ल्ड बेस्ट सीएम छानपैकी व्यवस्थित मस्त लंडनच्या हवेमध्ये बसून भारताची काळजी करताय. आणि त्यांचे वकील सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन म्हणतात की आम्हाला धनुष्यबाण चिन्ह आमचं आहे, हे आम्हाला कसं पाहिजे आहे. आणि ते कमी पडलं म्हणून की काय हे सगळे घंटातज्ञ इथं आरडाओरडा करतायत आणि ते जे सगळे लिब्रांडू पत्रकार आहेत तशा बातम्या करतायत. वस्तुतः ह्या सगळ्या कालखंडामध्ये जून दोन हजार बावीस पासून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, नंतर आता उपमुख्यमंत्री आहेत. त्यांनी त्यांचा पक्ष वाढवला, सत्तावन्न आमदार निवडून आणून दाखवले, आठ खासदार त्यांच्याकडे आहेत. त्यांनी त्यांचा पक्ष सक्षमरित्या शिवसेना या नावानं धनुष्यबाण या चिन्हावरती लोकांच्या आशीर्वादाने आणि बाळासाहेबांच्या प्रत्यक्ष विचाराचा वारसा घेऊन चालवून दाखवलेला आहे. आणि इथं परिस्थिती अशी आहे की हे वर्ल्ड बेस्ट सीएम आता तर ते भारतात सुद्धा नाही आहेत आणि त्यांचे वकील मात्र सर्वोच्च न्यायालयामध्ये टाळ कुटत बसलेले आहेत. आम्हाला बाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण कसं पाहिजे आहे. त्यांचे ते सगळे घंटातज्ञ त्यांच्या मागं त्यांना ते कोरसमध्ये जी जी रे जी जी रे जी जे झिलकरी असतात ना तसं म्हणत बसलेले आहेत आणि त्यांचे लिब्रांडू पत्रकार त्यांच्या बातम्या छापत बसलेले आहेत. प्रत्यक्षामध्ये मात्र शिवसेनेची जी काही राजकीय स्पेस म्हणतो आपण त्याला, त्याला नेमका तशा अर्थाने मराठीतला वेगळा असा शब्द नाही आहे, जागा किंवा अवकाश फार कमी पडतात. शिवसेनेची जी राजकीय स्पेस होती बाळासाहेबांची ती जवळपास सगळीच आता एकनाथ शिंदे खाऊन टाकतायत. इथेच थांबूयात. धन्यवाद.